नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
टागोर शिक्षण संस्थेत बालदिन उत्साहात साजरा. भारताचे पहिले पंतप्रधान आणि बालकांचे चाचा म्हणून ओळखले जाणारे पंडित जवाहरलाल नेहरू यांची जयंती शाळेत मोठ्या उत्साहात व आनंदात साजरी करण्यात आली. टागोर शिक्षण संस्थेचे अध्यक्ष व अण्णासाहेब मगर बँकेचे चेअरमन नंदकुमार विठोबा लांडे पाटील, उपाध्यक्ष महेश घावटे, सचिव सुरेश फलके व सूरजभाऊ लांडे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम मुलांच्या हास्य उत्साहाने व मान्यवरांच्या उपस्थितीत संपूर्ण परिसर भारावून गेला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान साळुंखे बिपिन पाटील यांनी भूषवलं. यावेळी गुरव शिवाजी पर्यवेक्षक उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाला विशेष गौरव प्राप्त झाला. Gaikwad B A Ravi Khandare, Kolekar S V, Kadam B Patil, Dilip Ghawade, K Y Santosh Sulake, Sukhdev Bansode Patil, Sulochana Bile, Vijay Bule आदी शिक्षक उपस्थित होते. सर्व मान्यवरांचे स्वागत पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ व मनोगताने करण्यात आलं. कार्यक्रमाची सुरुवात पंडित नेहरू यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलनाने झाली. विद्यार्थी भाषणे वेदिका विभूते इयत्ता आठवी, कुंभार इत्यादी पाचवी यांनी मनोगते व्यक्त केले. या विद्यार्थ्यांनी पंडित नेहरूंच्या बालप्रेम, आधुनिक भारताच्या उभारणीस केलेल्या त्यांच्या दूरदृष्टीपूर्व कार्याचा आढावा घेतला. देशभक्तीपर गीते व विविध सांस्कृतिक कार्यक्रमही सादर करण्यात आले. चाचा नेहरू आणि बालदिन या विषयावर विद्यार्थ्यांनी मांडलेले विचार अतिशय प्रभावी होते. आपल्या मनोगतात बिपिन साळुंखे यांनी विद्यार्थ्यांच्या प्रतिभेचं कौतुक केलं. त्यांनी नेहरूंच्या विचारांचं स्मरण करून मुलांना शिक्षण, विज्ञानविषयक जागरूकता आणि राष्ट्रप्रेमाची प्रेरणा देण्याचं आवाहन केलं. कार्यक्रम शिस्त, उत्साह आणि सांस्कृतिक वातावरणात अनुभवायला मिळाला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शरद तोरणे यांनी अतिशय उत्कृष्ट आणि प्रभावी पद्धतीनं पार पाडलं. उपस्थित सर्व शिक्षक व विद्यार्थी यांच्या सहभागामुळे पंडित नेहरू यांच्या जयंतीला कार्यक्रम अत्यंत यशस्वीपणे पार पडला. गडहिंग्लज येथील नगरपालिकेच्या निवडणुकीच्या उमेदवारी अर्ज भरण्यास आज काही उमेदवारांनी शक्ती प्रदर्शन करून आपले उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे सादर केले. आज नव नगरसेवक पदासाठी बेचाळीस तर थेट नगराध्यक्ष पदाकरता तीन उमेदवार अर्ज सादर केले आहेत. सादर केलेल्या उमेदवारांची नावे नगराध्यक्ष पदासाठी दीपक विष्णू कुराडे, संतोष भैरू कांबळे, रेश्मा संतोष कांबळे, तर नगरसेवक पदासाठी मेघा शेटके प्रभाग अ अ, मीनाक्षी कुराडे एक अ, रेश्मा कांबळे एक अ, अमोल कोरवी प्रभाग दोन अ, संतोष चिकोडे दोन अ, लक्ष्मी घुगरे तीन अ, चैत्राली गवळी तीन अ, सुरेखा गायकवाड चार अ, नाच खलिफा चार अ, श्रद्धा शिंद्रे चार अ, स्नेहा पाटील पाच अ, प्रणाली देवाडे सहा अ, संतोष कांबळे आठ अ, रेश्मा कांबळे आठ अ, दर्शना कुंभार नऊ अ, अनिता रावळ नऊ अ, विठ्ठल भमानगोळ दहा अ, राजेश बोरगावे दहा अ, सविता ताशीलदार सविता तहसीलदार एक ब, संजय रोटे एक ब, अरुणा कोलते दोन ब, कुमार पाटील तीन ब, राजेंद्र ताराळे पाच ब, दिलीप माने पाच ब, उत्तमकुमार देसाई सहा ब, बसवराज खनगावे सहा ब, शशिकांत कोडू सात ब, काशीनाथ गडकरी सात ब, जबीन जमादार आठ ब, शबनम सय्यद आठ ब, आरती देवरगोंडा दहा ब, स्वाती चौगुले अकरा ब, सुनीता पाटील अकरा ब यांनी आज आपले उमेदवारी अर्ज सादर केले. आज पालिकेच्या सभागृहात उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी तोबा गर्दी होती. पोलीस बंदोबस्त ठेवला होता. काही उमेदवारांनी वाद्यांच्या गजरात शक्ती प्रदर्शन करीत आपले अर्ज दाखल केले. यांच्यासह त्यांचे कार्यकर्तेही मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. कागल नगरपरिषद निवडणूक नगराध्यक्ष पाच तर नगरसेवक पदासाठी अठ्ठ्याहत्तर अर्ज दाखल. स्थानिक स्वराज्य संस्था कागल नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी शनिवारी नगराध्यक्ष पदासाठी पाच तर नगरसेवक पदासाठी अठ्ठ्याहत्तर उमेदवारांनी नामनिर्देशन पत्र दाखल केले आहेत. सकाळी दहा वाजल्यापासून उमेदवार व त्यांचे कार्यकर्ते लव्याचव्यासह पालिकेत येऊन उमेदवारी अर्ज दाखल करीत होते. महिला उमेदवार व त्यांच्यासोबत महिला कार्यकर्त्यांनी मोठ्या गर्दीने येत होत्या. आजच्या गर्दीमुळे पालखीसमोर रस्त्यावर पार्किंगचा पुरता पजा वडाला. शनिवारच्या दिवशी मुहूर्त असल्याने उमेदवारांनी आजचा मुहूर्त साधला. पालिकेतील निवडणूक कार्यालयाकडे उमेदवार व कार्यकर्त्यांची रीघ लागली होती. नगराध्यक्षपदासाठी विजया विठ्ठल निंबाळकर, स्वरदा विश्वजित संकपाळ, संगीता बाबासाहेब पाटील, तृप्ती सौरभ पाटील, सविता प्रताप माने यांनी आपली उमेदवारी दाखल केली आहे. आज अखेर नगराध्यक्षपदासाठी सहा उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत.
फोटो काढ, फोटो काढ बाबा.
सकाळी अकरा दुपारी तीन वाजेपर्यंत राहील. नामनिर्देशन पत्र सादर करण्याचा अंतिम दिवस सोमवारी सतरा तारीख राहील.
चंदगड नगरपंचायतीसाठी शनिवारी अखेर छत्तीस अर्ज दाखल. चंदगड नगरपंचायतीसाठी आज शनिवारी एकूण छत्तीस अर्ज दाखल झाले आहेत. यामध्ये नगराध्यक्ष पदासाठी दयानंद सुधाकर कानेकर तर विजय भरमू कडूकर यांनी अर्ज दाखल केले आहेत.
आज अखेर एकूण अठ्ठ्याहत्तर अर्ज दाखल झाले आहेत. प्रभागनिहाय उमेदवारी अर्ज नावे पुढीलप्रमाणे. प्रभाग क्रमांक एक स्वाती रामा जुवेकर, सुधा शांताराम गुरे. प्रभाग क्रमांक दोन चेतन व्यंकटेश शेरेगार, दिलीप महादेव चंदगडकर, राजीव दत्तात्रय चंदगडकर. प्रभाग क्रमांक तीन बाबू भिकाजी मंडलिक, आनंद मारुती हळदणकर, गुरुनाथ चंद्रकांत मंडलिक, फिरोज मुल्ला. प्रभाग क्रमांक चार आयेशा समीर नाईक. प्रभाग क्रमांक पाच शकील काशिम नाईक, निहाल महमद अली नाईक. प्रभाग क्रमांक सहा शहानूर महमद अली पाच्छापुरी, आसिफ आरिफ नाईक, तजमुल सलीम फनीबंद. प्रभाग क्रमांक सहा प्रमोद विनायक कांबळे, धीरज पोशीरकर. प्रभाग क्रमांक आठ वैष्णवी सुनील सुतार. प्रभाग क्रमांक नऊ सुनीता नारायण चौकुळकर. प्रभाग क्रमांक दहा माधवी उमेश शेलार. प्रभाग क्रमांक अकरा सुभाष गोविंद गावडे, अमित अर्जुन पाटील. प्रभाग क्रमांक बारा अस्मा आसिफ बेकारी, सानिया जुबेर आगा. प्रभाग क्रमांक तेरा इंदू संजय कुंभार, सुचिता संतोष कुंभार. प्रभाग क्रमांक चौदा शनिवार अखेर कोणीही नाही. प्रभाग क्रमांक पंधरा ओमकार रामचंद्र बांदेकर. प्रभाग क्रमांक सोळा एकता श्रीधन दड्डीकर. प्रभाग क्रमांक सतरा सचिन सुभाष सातवणेकर, सुनील गणपती हजगुळकर, निलेश आनंदा सबनीस, संतोष गणपती हजगुळकर. नगराध्यक्ष पदासाठी दोन्ही राष्ट्रवादी व काँग्रेसच्या आघाडीच्या उमेदवार म्हणून दयानंद सुधाकर कानेकर तर भाजपमधून विजय भरमू कडूकर यांनी आपले अर्ज दाखल केले आहेत. असे एकूण छत्तीस अर्ज दाखल झाले आहेत. शुक्रवार अखेर एकूण बारा अर्ज दाखल झाले होते. अर्ज दाखल करण्याची अखेरची तारीख सतरा नोव्हेंबर ही आहे, तर छाननीची अठरा नोव्हेंबर आहे. गडहिंग्लज तालुक्यातील निलजी येथील तेवीस वर्षीय पीडित मुलीचं अपहरण एका पांढऱ्या रंगाच्या एर्टिगा गाडीमधून चार बुरखाधारी व्यक्तींना जबरदस्तीनं गाडीत बसून अपहरण केल्याची घटना गडहिंग्लज पोलीस ठाण्यात फोन आल्यानंतर घटनास्थळी तातडीने पोलीस उपनिरीक्षक रमेश मोरे व पोलीस हवालदार रामदास किल्लेदार रवाना होऊन सीसीटीव्ही फुटेजची पाहणी करून वाहनाचा नंबर प्राप्त करून घेतल्यानंतर ही माहिती घेऊन अपहरण केलेली मुलगी बेळगाव येथील असल्याचं समजलं. येथील पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक रमेश मोरे व हवालदार नितीन डोंगरे हे बेळगावकडे रवाना होऊन या मुलीची सुटका करून पीडित मुलीची सुटका करून तिच्या वडिलांच्या ताब्यात देण्यात आलं. या अपहरण प्रकरणी इजाज मस्जिद शेख वय बत्तीस वर्ष व अशीफ मस्जिद शेख वय सत्तावीस वर्ष, दोघेही राहणार हेरे, तालुका चंदगड यांना ताब्यात घेण्यात आलं आहे. या अपहरण केलेल्या मुलीला शेख यांनी लग्नाची मागणी घातली होती, पण मुलीने नकार दिल्याने हा प्रकार घडल्याचं पोलिसांना सांगण्यात आलं. पोलीस उपअधीक्षक व पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक पल्लवी पवार या पुढील तपास करत आहेत.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.